थाटाचा शिवबाचा राजा प्रजेला साजायचा, हे थाटाचा शिवबाचा राजा प्रजेला साजायचा, अन जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा, हे जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा. चमचम करणारी साज तलवार हाती, तलवार हाती, पोलादी छातीचा राजा छत्रपती छत्रपती. भल्या भल्या वैऱ्यांना पाणी रानात पाजायचा, हे भल्या भल्या वैऱ्यांना पाणी रानात पाजायचा, अन जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा, हे जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा. नमस्कार, मी युवराज जवाहर जाधव, इयत्ता सातवीचा विद्यार्थी, VPN विद्यालय सटाणा येथील इयत्ता सातवीचा विद्यार्थी. आज महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवरायांबद्दल दोन शब्द बोलतोय. गेल्या अनेक वर्षांपासून शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड केली जात आहे. आजचे राजकीय पक्ष शिवरायांच्या नावाने मतपेटीत मताचे भीक मागत आहे. आजचे राजकीय पक्ष आपल्या सत्तेसाठी शिवाजी महाराजांचा उपयोग करताना दिसत आहे. तारीख तिथीचा वाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमत आहे. आजचे राजनेते शिवरायांच्या नावाने मतपेटीत मताचे भीक मागत फिरत आहे. दुर्दैव या मातीचे, आज त्यांच्याच मातीत, त्यांच्याच स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजकीय पोळी भाजण्याचे समीकरण ठरलेले आहे. खरं सांगायला गेले म्हणजे माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. अन्य होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगत गुरु तुकोबांची, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. शिवरायांचा गौरवशाली इतिहास आज तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. शिवरायांची नीती, जिजाऊंचे संस्कार व शिवरायांचा संघर्ष या सर्व बाबी बारकाईने समजावून शिवशाही अंमलात आणणे काळाची गरज आहे. शिवरायांचा संघर्ष हा कुठला जात व धर्म संघर्ष नव्हता. शिवरायांचा संघर्ष हा फक्त आणि फक्त रयतेच्या राज्यासाठी होता. शिवरायांचा संघर्ष हा फक्त आणि फक्त रयतेच्या राज्यासाठी होता. इंग्रजांनी भारतावर 150 वर्षे राज्य केले, परंतु जाता जाता इंग्रज गव्हर्नर म्हणतात, छत्रपती शिवराय जर आणखी 10 वर्ष जगले असते तर इंग्रजांना हिंदुस्थानाचा चेहरा पाहता आला नसता. असे होते आमचे रयतेचे राजे छत्रपती शिवराय. आजच्या युवा वर्गानं या गोष्टींचे चिंतन करावे. दाढी मिशी वाढवून, कपाळात चंद्रकोर लावून कुणी शिवाजी होत नसते. काय दाढी मिशी वाढवून कपाळ चंद्रकोर लावून कुणी शिवाजी होत नसते. शिवराय होण्यासाठी जिजाऊंचे संस्कार, इतरांविषयी प्रेम व महिलांविषयी आदर हवा असतो. मावळ्यांनो, मावळ्यांनो, आज गरज आहे हे समजावून घेण्याची की मी या स्वराज्याचा आहे आणि हे स्वराज्य माझं आहे. मी या स्वराज्याचा आहे आणि हे स्वराज्य माझं आहे. म्हणून म्हणतो, शोधू कुठर दाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कुठर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. वयाच्या 14व्या वर्षी शहाजी राजेंनी शिवरायांना पुण्याची जहागिरी बहाल केली. 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य स्थापन केले. गनिमी कावा व इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक गड व किल्ले जिंकले. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. समाजातील विषमता दूर करण्यासाठी शेवटी जाता जाता मी शिवरायांच्या कुलदेवी व महाराष्ट्राच्या कुलदेवी आई तुळजाभवानीला एकच साकडे घालतो की आई गंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती ग, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, अंबे करू आरती, गंबे करू आरती, गंबे करू आरती. धन्यवाद. जय जिजाऊ. थाटाचा शिवबाचा राजा प्रजेला साजायचा, हे थाटाचा शिवबाचा राजा प्रजेला साजायचा, अन जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा, हे जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा. चमचम करणारी साजे तलवार हाती, तलवार हाती, पोलादी छातीचा राजा छत्रपती, छत्रपती. भल्या भल्या वैऱ्यांना पाणी रानात पाजायचा, हे भल्या भल्या वैऱ्यांना पाणी रानात पाजायचा, अन जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा, हे जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा. नमस्कार, मी युवराज जवाहर जाधव, इयत्ता सातवीचा विद्यार्थी, VPN विद्यालय सटाणा येथील इयत्ता सातवीचा विद्यार्थी. आज महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवरायांबद्दल दोन शब्द बोलतोय. गेल्या अनेक वर्षांपासून शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड केली जात आहे. आजचे राजकीय पक्ष शिवरायांच्या नावाने मतपेटीत मताचे भीक मागत आहे.
आजचे राजकीय पक्ष आपल्या सत्तेसाठी शिवाजी महाराजांचा उपयोग करताना दिसत आहे. तारीख तिथीचा वाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमत आहे. आजचे राजनेते शिवरायांच्या नावाने मतपेटीत मताची भीक मागत फिरत आहे. दुर्दैव या मातीचे, आज त्यांच्याच मातीत, त्यांच्याच स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजकीय पोळी भाजण्याचे समीकरण ठरलेले आहे. खरं सांगायला गेले म्हणजे माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगत गुरु तुकोबांची, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. शिवरायांचा गौरवशाली इतिहास आज तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. शिवरायांची नीती, जिजाऊंचे संस्कार व शिवरायांचा संघर्ष या सर्व बाबी बारकाईने समजावून शिवशाही अंमलात आणणे काळाची गरज आहे. शिवरायांचा संघर्ष हा कुठला जात व धर्म संघर्ष नव्हता. शिवरायांचा संघर्ष हा फक्त आणि फक्त रयतेच्या राज्यासाठी होता. शिवरायांचा संघर्ष हा फक्त आणि फक्त रयतेच्या राज्यासाठी होता. इंग्रजांनी भारतावर 150 वर्षे राज्य केले, परंतु जाता जाता इंग्रज गव्हर्नर म्हणतात, छत्रपती शिवराय जर आणखी 10 वर्ष जगले असते तर इंग्रजांना हिंदुस्थानाचा चेहरा पाहता आला नसता. असे होते आमचे रयतेचे राजे छत्रपती शिवराय. आजच्या युवा वर्गानं या गोष्टींचे चिंतन करावे. दाढीमिशी वाढवून कपाळ चंद्रकोर लावून कुणी शिवाजी होत नसते. काय? दाढीमिशी वाढवून कपाळ चंद्रकोर लावून कुणी शिवाजी होत नसते. शिवराय होण्यासाठी जिजाऊंचे संस्कार, इतरांविषयी प्रेम व महिलांविषयी आदर हवा असतो. मावळ्यांनो, आज गरज आहे हे समजावून घेण्याची की मी या स्वराज्याचा आहे आणि हे स्वराज्य माझं आहे. मी या स्वराज्याचा आहे आणि हे स्वराज्य माझं आहे. म्हणून म्हणतो, शोधू कुठर दाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कुठर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
वयाच्या 14व्या वर्षी शहाजी राजेंनी शिवरायांना पुण्याची जहागिरी बहाल केली. 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य स्थापन केले. गनिमी कावा व इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक गड व किल्ले जिंकले. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. समाजातील विषमता दूर करण्यासाठी शेवटी जाता जाता मी शिवरायांच्या कुलदेवी व महाराष्ट्राच्या कुलदेवी आई तुळजाभवानीला एकच साकडे घालतो की आई गंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती ग, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओ बाळू, आरती ओ बाळू, अंबे करू आरती, गंबे करू आरती, गंबे करू आरती. धन्यवाद. जय जिजाऊ. थाटाचा शिवबाचा राजा प्रजेला साजायचा, हे थाटाचा शिवबाचा राजा प्रजेला साजायचा, अन जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा, हे जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा. चमचम करणारी साज तलवार हाती, तलवार हाती, पोलादी छातीचा राजा छत्रपती छत्रपती, भल्या भल्या वैऱ्यांना पाणी रानात पाजायचा, हे भल्या भल्या वैऱ्यांना पाणी रानात पाजायचा, अन जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा, हे जबड्यात हात घालून दात वाघाचे मोजायचा. नमस्कार, मी युवराज जवाहर जाधव, इयत्ता 7वीचा विद्यार्थी, विपिन विद्यालय सटाणा येथील इयत्ता 7वीचा विद्यार्थी. आज महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवरायांबद्दल दोन शब्द बोलतोय. गेल्या अनेक वर्षांपासून शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड केली जात आहे. आजचे राजकीय पक्ष शिवरायांच्या नावाने मतपेटीत मताचे भीक मागत आहे. आजचे राजकीय पक्ष आपल्या सत्तेसाठी शिवाजी महाराजांचा उपयोग करताना दिसत आहे. तारीख तिथीचा वाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमत आहे. आजचे राजनेते शिवरायांच्या नावाने मतपेटीत मताचे भीक मागत फिरत आहे. दुर्दैव या मातीचे, आज त्यांच्याच मातीत, त्यांच्याच स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजकीय पोळी भाजण्याचे समीकरण ठरलेले आहे. खरं सांगायला गेले म्हणजे माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला.
शिवरायांचा गौरवशाली इतिहास आज तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. शिवरायांची नीती, जिजाऊंचे संस्कार व शिवरायांचा संघर्ष या सर्व बाबी बारकाईने समजावून शिवशाही अंमलात आणणे काळाची गरज आहे. शिवरायांचा संघर्ष हा कुठला जात व धर्म संघर्ष नव्हता. शिवरायांचा संघर्ष हा फक्त आणि फक्त रयतेच्या राज्यासाठी होता. शिवरायांचा संघर्ष हा फक्त आणि फक्त रयतेच्या राज्यासाठी होता. इंग्रजांनी भारतावर 150 वर्षे राज्य केले, परंतु जाता जाता इंग्रज गव्हर्नर म्हणतात, छत्रपती शिवराय जर आणखी 10 वर्ष जगले असते तर इंग्रजांना हिंदुस्थानाचा चेहरा पाहता आला नसता. असे होते आमचे रयतेचे राजे छत्रपती शिवराय. आजच्या युवा वर्गानं या गोष्टींचे चिंतन करावे. दाढीमिशी वाढवून, कपाळावर चंद्रकोर लावून कुणी शिवाजी होत नसते. काय? दाढीमिशी वाढवून, कपाळावर चंद्रकोर लावून कुणी शिवाजी होत नसते. शिवराय होण्यासाठी जिजाऊंचे संस्कार, इतरांविषयी प्रेम व महिलांविषयी आदर हवा असतो. मावळ्यांनो, मावळ्यांनो, आज गरज आहे हे समजावून घेण्याची की मी या स्वराज्याचा आहे आणि हे स्वराज्य माझं आहे. मी या स्वराज्याचा आहे आणि हे स्वराज्य माझं आहे. म्हणून म्हणतो, शोधू कुठं र, दावू कसं र, मीच स्वतःला पाहू कुठं र, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबा र, माझ्या राजा र, माझ्या शिवबा र. वयाच्या 14व्या वर्षी शहाजी राजेंनी शिवरायांना पुण्याची जहागिरी बहाल केली. 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य स्थापन केले. गनिमी कावा व इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक गड व किल्ले जिंकले. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. समाजातील विषमता दूर करण्यासाठी शेवटी जाता जाता मी शिवरायांच्या कुलदेवी व महाराष्ट्राच्या कुलदेवी आई तुळजाभवानीला एकच साकडे घालतो की, आई ग अंबाबाई, तुझ्या पाजळल्या ज्योती ग, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू, आरती ओवाळू, अंबे करू आरती, ग अंबे करू आरती, ग अंबे करू आरती. धन्यवाद. जय जिजाऊ.